आकाशवाणी MUMBAI, गौरी देशमुख प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एनपीएस आणि युपीएस अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांनाही शेअर बाजारात अधिक गुंतवणुकीचा मार्ग खुला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या मन की बातमधून श्रोत्यांशी संवाद साधणार. राज्यात महायुतीत कोणताही बेबनाव नाही, याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला पुनरुच्चार. ऑस्ट्रेलियाबरोबरचा एकदिवसीय क्रिकेट सामना भारताने जिंकला, रोहित शर्माचं शतक. आणि ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं निधन. एनपीएस अर्थात राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना आणि युपीएस म्हणजेच एकीकृत निवृत्तीवेतन योजनेतल्या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आता LC 75 अर्थात लाईफ सायकल 75 आणि BLC म्हणजेच बॅलन्स लाईफ सायकल या पर्यायांचा अवलंब करता येणार आहे. आतापर्यंत केवळ खासगी क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना या सुविधा उपलब्ध होत्या. LC 75मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना 75% गुंतवणूक शेअर बाजारात करता येईल. हे नवे पर्याय खुले झाल्यानं सरकारी कर्मचाऱ्यांना युपीएस आणि एनपीएसमधल्या गुंतवणुकीसाठी अधिकाधिक मार्ग उपलब्ध होतील. शेअर बाजारातली गुंतवणूक वाढवण्याचा पर्याय असल्यानं त्यांना अधिक परतावा मिळवता येईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा 127वा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व प्रसारण सेवा आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवर कार्यक्रमाचं थेट प्रसारण ऐकता येईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने नुकत्याच लागू केलेल्या जीएसटी दर सुधारणांमुळे गेल्या 22 सप्टेंबरपासून देशभरात बचत उत्सव सुरू झाला आहे. पादत्राणं आणि चर्मोद्योगासाठी जीएसटीचे नवे दर लागू झाल्यानं नागरिकांना त्याचा लाभ मिळत आहे. त्याबद्दल ऐकूया अधिक माहिती.
जीएसटीच्या दरसुधारणांमुळे चर्मोद्योग आणि पादत्राणे उद्योगाला मोठा दिलासा मिळालाय. युवा उद्योजकांना दिलासा देण्याच्या उद्देशानं केलेल्या या सुधारणांमुळे उत्पादनाचा खर्च कमी झालाय. तसंच दर्जेदार पादत्राणं ग्राहकांना परवडण्याजोगी झाली आहेत. या नव्या कररचनेनुसार चामोईज लेदर, लेदर फायबरपासून बनवलेलं कंपोझिशन लेदर आणि टॅनिंग किंवा क्रस्टिंगनंतर तयार केलेल्या चामड्यावरचा जीएसटी दर 12 टक्क्यावरून 5% इतका कमी करण्यात आलाय. त्यामुळे उत्पादनाच्या खर्चात लक्षणीय घट झाली असून देशात चर्मोद्योगाला प्रोत्साहन मिळालंय. नव्या कररचनेनुसार 2,500 रुपयापर्यंत किमतीच्या पादत्राणांवर आता 12 टक्क्याऐवजी 5% जीएसटी आकारला जाईल. त्यामुळे आकर्षक आणि टिकाऊ पादत्राणं मध्यम उत्पन्न गटाच्या आवाक्यात येतील. त्याचप्रमाणे चामड्याशी संबंधित कामावरचा जीएसटी 12 टक्क्यावरून 5% करण्यात आल्यामुळे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि या उद्योगांची स्पर्धात्मकता वाढेल. या उपाययोजनांमुळे केवळ देशांतर्गत उत्पादनाला चालना मिळणार नसून भारताची निर्यात क्षमताही बळकट होईल, रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील आणि तरुणांच्या नेतृत्वाखालची उद्योजकता आणि उत्पादन क्षेत्रातलं स्वावलंबित्व वाढवण्याच्या सरकारच्या दृष्टिकोनालाही बळ मिळेल.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. राज्यात महायुतीत कोणताही बेबनाव नाही याचा पुनरुच्चार त्यांनी नंतर पत्रकारांशी बोलताना केला. शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर केलेल्या आरोपांबाबत विचारलं असता महायुतीत कुठेही मतभेद होता कामा नयेत याची काळजी प्रत्येकानं घ्यावी असा निरोप पक्षाकडून धंगेकरांना दिला असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. सर्वज्ञ चक्रधर स्वामींची विचारसरणी राज्यासह देशासाठीही महत्त्वाची असून सामान्य माणसाला आध्यात्मिक दिशा दाखवण्यासोबतच त्यांनी समाजात समतेचा विचार रुजवला असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नाशिक इथं आज अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या 38व्या अधिवेशनाला सुरुवात झाली, त्यावेळी ते बोलत होते. नाशिकजवळ ओझर विमानतळावर मुख्यमंत्र्यांचं स्वागत करताना श्री त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1 कोटी 11 लाख रुपयांचा धनादेश आज मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आला. प्रशासकीय कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणारा देशातला पहिला जिल्हा ठरलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कामकाजाची पाहणी करण्यासाठी नीती आयोगाचं पथक 30 आणि 31 ऑक्टोबरला सिंधुदुर्गात येणार आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी आज ओरोस इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. नीती आयोगाचं पथक या दौऱ्यात आरोग्य, शिक्षण, संरक्षण आणि कृषी विभागात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं सुरू असलेल्या कामांचा अभ्यास करणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू असून काम पूर्ण होताच बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात तातडीनं मदत जमा केली जाईल, अशी ग्वाही राणे यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांप्रमाणेच यंदा मच्छीमारांनाही सवलती देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात पर्थ इथं रंगलेल्या आजच्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा 9 गडी राखून पराभव केला. 3 सामन्यांच्या या मालिकेतले आधीचे 2 सामने आणि मालिका ऑस्ट्रेलियानं जिंकली आहे. आजच्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं प्रथम फलंदाजी करत 46 षटकं आणि 4 चेंडूत 236 धावा केल्या. भारतानं केवळ 38 षटकं आणि 3 चेंडूत ही धावसंख्या पार केली. रोहित शर्माच्या 121 धावांच्या खेळीला विराट कोहलीनं 74 धावा काढून चांगली साथ दिली. रोहित शर्माला सामनावीर आणि मालिकावीराचा मान मिळाला. शेतमाल प्रक्रिया उद्योगात निर्माण होणाऱ्या मालाला जगभरात मोठ्या प्रमाणावर मागणी असल्यामुळं महिला बचत गट आणि स्टार्टअप अंतर्गत महिलांच्या उद्योग व्यवसायाला नाबार्ड आणि रिझर्व्ह बँकेकडून अर्थसहाय्य दिलं जाणार असल्याचं परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं. पूर्णा शहरात श्री साईबाबा महिला नागरी सहकारी पतसंस्थेचं उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. ज्येष्ठ विनोदी अभिनेते सतीश शहा यांचं आज दुपारी MUMBAI त निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. 1972मध्ये पुण्याच्या चित्रपट प्रशिक्षण संस्थेतून अभिनय क्षेत्रात आलेले सतीश शहा यांच्या अनेक भूमिका लोकप्रिय ठरल्या. DOORDARSHAN वरच्या ये जो है जिंदगी या मालिकेतल्या त्यांच्या विविध रंगी भूमिका रसिकांच्या लक्षात राहिल्या. जाने भी दो यारो या विनोदी चित्रपटातली त्यांची भूमिका संस्मरणीय ठरली. त्यानंतर हम आपके है कौन, हम साथ साथ है, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे अशा अनेक चित्रपटातल्या त्यांच्या भूमिका आजही रसिकांच्या लक्षात आहेत.
साराभाई वर्सेस साराभाई या दूरचित्रवाणी मालिकेतला त्यांचा काहीसा भोळा इंदू लोकांना प्रचंड भावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी सतीश शहा यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. MUMBAI चा AQI अर्थात हवेचा दर्जा दर्शवणारा निर्देशांक सुधारला आहे. दिवाळीत हा निर्देशांक झपाट्याने खालावला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्यानं भात शेतीचं नुकसान झालंय. गडचिरोली शहरासह जिल्ह्याच्या विविध भागात पावसानं हजेरी लावली. धुळे आणि परिसरातही आज अवकाळी पावसानं तडाखा दिला. येत्या 2-3 दिवसात राज्याच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एनपीएस आणि युपीएस अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना शेअर बाजारात अधिक गुंतवणुकीचा मार्ग खुला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या मन की बातमधून श्रोत्यांशी संवाद साधणार. राज्यात महायुतीमध्ये कोणताही बेबनाव नाही याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला पुनरुच्चार. ऑस्ट्रेलियाबरोबरचा एकदिवसीय क्रिकेट सामना भारताने जिंकला. रोहित शर्माचं शतक आणि ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.